तुझ्या वाचूनी रात जात नाही, जवळ जरा ये तू, हळू बोल काही, हा करके नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं। ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हम तुम जानम कहीं ना कहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं। तुम हो खिलता महका सा कंवल, तुम हो खिलता महका सा कंवल, हम जो गवाए तुम हो गजल। कमसिन भोला सा मुखड़ा, लगती हो चांद का एक टुकड़ा, हम कितनी तारीफ करें, देख के तुमको आहें भरे। तुम सा नहीं है कोई प्यारा सनम, प्यारा सनम, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं।
जिस दिन तुमको देखेगी नजर, जिस दिन तुमको देखेगी नजर, जाने दिल पे होगा क्या असर। रखेंगे तुमको निगाहों में, भर लेंगे तुम्हें बाहों में, जुल्फों को हम सुलझाएंगे, इश्क में दुनिया भुलाएंगे। ये बेकरारी अब तो होगी न कम, होगी न कम। सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं। ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हम तुम जानम कहीं ना कहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं। हे, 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 ला, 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 ला।
आज या ठिकाणी <clears throat> आजची संगीत
कोणाला आवडत सांगा बरं मला.
पेटी आणि त्यानंतर गायन ही आजची संगीत संध्या संपलेली आहे. उद्या पुन्हा सायंकाळी 4 वाजता पुन्हा भेटूया. कसं वाटलं तुला?
छान वाटलं का?
तुझं नाव सांग.
विष्णू पेंदूर, विष्णू पेंदूर.
पूर्ण नाव सांग.
विष्णू शंकररावजी पेंदूर.
कसं वाटलं तुला ताई आता? हां?
छान वाटलं गीत.
ताई आता तुला संगीत या ठिकाणी संगीतामधून तुमच्यामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करतात, तर तुम्हाला कसं वाटत आहे आता?
छान वाटत आहे गीत. ताई येत आहे गाणे म्हणाले. आम्हाला चांगला वाटला कार्यक्रम.
धन्यवाद म्हणा ताईला.
धन्यवाद, धन्यवाद.
कसं वाटलं तुला? रोज घ्यायचं आता? बरं.
कसा फरक वाटत आहे तुला?
म्हणजे खूप खूप छान वाटलं मला.
अरे वा.
ऐकलं तर चांगलं वाटलं. मला लढूशा वाटलं, पण लढली नाही मी.
क्या बात! <laughs> बहुत छान, बहुत बढ़िया.
नाही तर गेल्यावर तर रडणार मी.
उभी राहायचं. हा, तिकडे बघून सांगायचं. कसं वाटतं तुला? तिकडे, तिकडे सरांकडे सांगायचं.
चांगलं वाटलं? बरं, ठीक आहे.
सपना.
धन्यवाद म्हण ताईना. नमस्कार करा. सुनीता मावशी उभी होय. सुनीता मावशी, तू उभी राहा. बरं वाटलं? मॅडमला काय म्हणशील तू?
धन्यवाद.
कशाचा त्रास होतोय तुला?
विशाल काकडे.
विशाल काकडे, उभा हो. कसं वाटलं तुला?
अरे, छान वाटलं, नाहीच वाटलं.
नाहीच वाटलं. आणि ताईला काय म्हणशील तू आता?
रोज येत जावा संध्याकाळी.
वा वा वा. ठीक आहे, बस काय. कसं वाटलं तुला? मग ताईनी रोज येऊन रोज तुम्हाला शिकवायचं का? हा?
काय फरक वाटत आहे?
काय फरक वाटत आहे तुला?
फरक काय?
काय वाटत आहे तुला? हा? चांगलं वाटतंय. झोपायला येते का तुला? हा? झोप उडून गेली गाणं ऐकून, है ना? <laughs> वा वा, टाळ्या वाजवा. आजा.
एवढी मोठी पेन मला सहज दिसली.
कैसा लगा तुझे?
अच्छा लगा.
हाँ?
हिंदी.
सही में तू तो झूम उठा। हाँ? ऐसा लगता था कि तू ही गाना गा रहा है, जैसे कि अजय देवगन में उतर गया। <laughs> कौन सा गाना पसंद आया? कैसा लगा तुझे?
अच्छा लगा.
दीदी को धन्यवाद बोलो।
अक्का.
एकदम उत्कृष्ट असं गायन केलं मॅडमनं. मॅडम म्हणजे गायन करते अशा अशा आवाजात मॅडमने गीत केलं की एकदम फंटास्टिक.
क्या बात, बजाव टाळे. <laughs> इंग्लिशमध्ये मॅडमचा आभार मान इंग्लिशमध्ये.
Thank you madam, thank you, thank you very much.
काय वाटलं? चांगलं वाटलं? Very good.
चांगलं वाटलं, गाणं गीत चांगलं आहे.
हो का? क्या बात, क्या बजाव टाळे.
आता देऊ नको ते इंजेक्शन, कारण की ते हेवी अँटीबायोटिक आहे ना. डॉक्टर काय म्हणाले?